निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
राधानगरी तालुक्यातील मोहडे येथे स्वर्गीय करण पाटील यांच्या दुसऱ्या स्मृतिदिनानिमित्त करण पाटील युवा मंचच्या वतीने घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. मिरज येथील अक्षय ब्लड बँक यांच्या वतीने संकलन करण्यात आले. यामध्ये 153 रक्तदात्यांनी रक्तदान केले. स्वर्गीय करण युवा मंच यांच्या वतीने सामाजिक बांधिलकी जोपासत दरवर्षी वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, प्रश्नमंजुषा असे विविध उपक्रम राबवले जातात. प्रश्नमंजुषा कार्यक्रमात मोहडे परिसरातील 10 शाळांचा सहभाग होता. त्यामध्ये 8वी ते 10वी गटात प्रथम क्रमांक आमदार शंकर धोंडी पाटील माध्यमिक विद्यालय कंथेवाडी यांनी प्रथम क्रमांक मिळवला. द्वितीय क्रमांक नागेश्वर हायस्कूल राशिवडे भागशाळा येळवडे यांनी मिळवला. तृतीय क्रमांक कांबळवाडी हायस्कूल या शाळेने पटकावला. खुल्या गटात अभिजित पाटील म्हासुर्ली गटाने प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक शुभम पाटील म्हासुर्ली तर तृतीय क्रमांक ओमकार पाटील मोहडे यांनी मिळवला. विजेत्यांना स्मृतिचिन्ह बक्षीस वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन वैभव पाटील यांनी केले होते. RKNEWS प्रतिनिधी राशिवडे.
मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड.
सोबत हवं गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
आपल्या घरी धनधान्य, ऐश्वर्य, आरोग्य, सुख, शांती, वैभव लक्ष्मी नांदू दे.
मार्गशीर्ष महिन्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.